एखाद्या दे भंगार जातीला रक्ताने हात मागलेल्या जाती जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला बदनाम करू नका आराम करू दुश्माने झाले हो मला मी असं तुमच्यासाठी तुमच्या लेकरा बाळासाठी बोलतो म्हणून मला दुश्माने झाले हे मला वैरी समजायला लागले माझ्या पाताच्या सुपाऱ्या द्यायला लागल्या का तर मी मराठ्यांना मोठे करायला लागलो मराठ्यांचे पोर मोठे करायला लागलो म्हणून हे माझ्या सुपाऱ्या द्यायला लागले आणि दोन जी आर दिले आता तुमचा सुद्धा देणार आहे सातारा संस्थांचा जे आर निघणार म्हणजे निघणार त्याशिवाय मी गप्प शकत नाही तर मग घोड्यात लावतो त्याला नाही दिले दुश्मने झाले हो मला मी असं तुमच्यासाठी तुमच्या लेकरा बाळासाठी बोलतो म्हणून मला दुश्मने झाले हे मला वैरी समजायला लागले आणि माझ्या भातपाताच्या सुपाऱ्या द्यायला लागल्या का तर मी मराठ्यांना मोठं करायला लागलो मराठ्यांचे पोर मोठे करायला लागलो म्हणून हे माझ्या सुपाऱ्या द्यायला लागले आपलेच काही जवळचे लोक फोडायला लागले आणि त्यांच्या तोंडून काही पण ओढून घेते जे खोट आहे तीच तर बोला रे आपली शहाणूक्याची पैदाशी खरं बोलायचं शिका एखाद्या भंगार जातीला रक्ताने हात जाती माखलेल्या जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला बदनाम करू नका आराम करो शेवटी जात जात असती कामाल ना जातच काम आले वेळ आल्या वेळ आली ना संकट आलं तर धावून दांडक घेऊन जातच येऊ शकते दुसऱ्या मजा बघू शकतात आपण मी कधी भेद केला का भाजपच्या मराठ्यात देऊ नका आरक्षण काँग्रेसच्या मराठ्यांना देऊ नका शिवसेनेच्या मराठ्यांना देऊ नका राष्ट्रवादीच्या मराठ्यांना देऊ नका आरक्षण मिळालं म्हणजे सगळ्या मराठ्यांना मिळालं आख्या मला म्हटलं आमच्याकडेच लवकर काही झाला काय बेकार असते सात आठ हजार एकट्या हजार करता बसले बसतात तुमच्या पाय कोण सांगतो राह दारू पिऊ नका मी हात जोडून पाय पडून सांगतो दारू पिऊ देशाच्या पाठवला अशी कणखर जात हे नाही फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा, जा तुमची प्रगती कोणीच रोखू शकत नाही कोणीच मायका लाल नाही झाला आणखी तुमची प्रगती रोख फक्त दारू सोडा आणि शेतात त्याचा काच काम करायचं जा, लाजायचं नाही नाही तर आपल्याला हलवते राजकारण करू नका या मताचा मी नाही पंधरा दिवस फक्त पंधरा दिवस राजकारण करायचं निवडणुका झाले की सगळं सोडून द्यायचं आपली जात सुधरायचे बघायचे आपले पोर पूर, पोरी अधिकारी करायचे बघायचे हे पाचच आहे एकदा जर पोरगन पोरी अधिकारी झाले ना पन्नास साठ वर्षे टेन्शनच नाही भाऊ कुणाचे सही करायचे कुणाचे नाही करायचे आपल्या लेखी पाहिजे हातात राहायला पाहिजे Nah, orang teman-teman terlalu kacatara, terlalu bakar, hampir sudah